श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनित्यानि शरीराणि वैभव नैव शाश्वत, नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रह. हे शरीर अशाश्वत आहे, क्षणभंगूर आहे आणि मृत्यू सतत जवळपासच असतो. त्यामुळे शरीर धडधाकट आहे तोपर्यंत पुण्य मिळवले पाहिजे. या पृथ्वीवर मृत्यूला जिंकलेला कुणी आहे का? कुणी अमर आहे का? ज्याला आपल्या मृत्यूची सीमा माहीत नाही त्यांनी तरी सत्कर्मे करण्यासाठी मुहूर्ते शोधित बसू नये. सत्कर्म, सदाचार, धर्म, पुण्यार्जन, तीर्थयात्रा हे जिथे आणि जेव्हा करावेसे वाटतात तिथे आणि तेव्हाच आरंभ करावयास पाहिजे. काळ हा थांबत नाही. माणसाचे शरीर हे कणाकणाने व क्षणाक्षणाने झिजत असते. त्यामुळे शरीर दृढ असल्यावरच परमार्थ साधावा. प्रपंचाच्या प्रश्नांची उकल झाल्यावर मग बघू, निवृत्तीनंतर बघू अशी चालढकल इथे कामाची नाही. उलट प्रपंचच कसाही होतो तो करण्यासाठी विशेष प्रयत्न करावेच लागत नाहीत. प्रयत्न करावे लागतात ते प्रपंच करताना उपस्थित झालेल्या अडथळ्यांना पार करण्यासाठी. प्रयत्न करावे लागतात ते प्रपंचात कुणाच्या तरी कशाच्या तरी तुलनेने अधिक अधिक सुखसाधनांसाठी आणि प्राप्त झालेल्या सुखांच्या उपभोगांच्या प्रतिक्रियेतून निर्माण होणाऱ्या व्याधींच्या निरसनासाठी. याउलट ईश्वर आराधनेत केलेल्या प्रयत्नांचे क्रिया प्रतिक्रियाद्वारे सुख, समाधान, शांती हे आत्मिक लाभ होण्यात परिवर्तन होते. श्रीपाद प्रभूंना जो निरंतर भजतो किंवा स्मरण करतो तो ज्ञानी भक्त श्रीपादांना जाणू शकतो. तो कितीही दूर असला तरी सुवर्ण पीठिकापुरातच वास करतो. अशा भक्ताला श्रीपाद प्रभू अत्यंत सुलभप्राय असतात. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.